मी कृतल पीयूष आकरे. सर्वप्रथम आज savitribaifule यांच्या जयंतीनिमित्त भारत भारतातील सर्व महिलांना मी शुभेच्छा देते. ज्या स्त्रीनी आपल्यासाठी झटून शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला, शि- भारतातील पहिली शिक्षिका आणि पहिली शाळा उभारली उभारली त्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी फुलांना दगड मारले गेले आणि शेण फेकले गेले सावित्रीबाई फुलेंवर. तेव्हा सावित्रीबाई फुलेंनी म्हटलं होतं की हे दगड आणि शेण ज्यावेळेस माझ्या अंगावर पडते तेव्हा मला ते फुला फुल असं वाटते. तर ज्या सावित्रीबाई फुलेंनी आपल्यासाठी इतका संघर्ष केला आहे, त्याच सावित्री शिक्षणासाठी जो संघर्ष केला आहे त्याच सावित्रीबाई फुलेंचं जे स्वप्नाचं शिक्षण होतं की भारतातील सगळ्या महिलांना शिक्षण मिळावं भारतातील, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून दिला आहे. परंतु आजची परिस्थिती अशी झालेली आहे की सरकारी शाळा बंद करण्यात येत आहे. त्या शाळा वाचवण्यासाठी आम्ही ही न-, अ, उपक्रम राबवत आहोत, चला शाळेत जाऊया म्हणून. आपल्या भारतातील आणि स-, खासकर विदर्भातील सर्व महिलांना मी विनंती करेल की ह्या उपक्रममध्ये आमच्या सोबत जुडा. जय हिंद, जय विदर्भ.